नमस्कार, तुम्ही पाहत आहे shiv twenty four news. अक्कलकुवाहून गंगाराम वसावेची बातमी आहे. अक्कलकुवा तालुक्यातील वाण्याविहिर येथे तेवीस मार्च रोजी आदिवासी रूढी परंपरा जतन विशेष मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक तेवीस मार्च रोजी रविवार सकाळी दहा वाजता कार्यक्रमात चर्चेसाठी मुख्य मुद्दे पेचरा विधी, लग्नविधी, दहेज पासून ते लग्ना लागेपर्यंतच्या विधी, निलीचारी पूजन, आडवा लाकूड पूजन, माटल्या देवपूजन, वाक देवपूजन, दिवसा पूजन, बैलपोळा पूजन, गाव दिवाळी पूजन, गव्हाण पूजन, गीमदेव, गावदेवती, गावदेवती होडी माता पूजन, स्मशान विधी, अंत्यविधी, उत्तर कार्यविधी व ओलावा हे प्रमुख मुद्दे आहेत. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक मा श्री सखाराम बाबा खोपी गुजरात आहेत. तरी नंदुरबार जिल्ह्यातील तमाम गाव पुजारी, पोलीस पाटील, पटलारी कारभारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गाववडील, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गट कार्यकर्ता महिला, हियारकी प्रसूती करणारी महिला, हारवण्या स्मशान विधी करणारा, हारवाणी स्मशान विधी करणारी महिला, ढोलवादक, लग्नविधी, पिठीवादक, होलिकोत्सव, तूरवादक, मयत विधी, उत्तर कार्यविधी, मांदल वादक तसेच पारंपरिक सण उत्सव गीत गाणारे गायक गायिका. आपणास निमंत्रित करताना आनंद होत आहे की आपल्या आदिवासी समाजातील पारंपरिक रूढी परंपरांचे जतन करून आदिवासी संस्कृतीचे आजच्या आधुनिक युगात टिकविण्यासाठी विशेष मार्गदर्शक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदिवासी रूढी परंपरा उत्सव समिती अक्कलकुवा प्रमुख नागेश पांडवी यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
जय आदिवासी. आपो नंदुरबार जिल्हा आदिवासी रूढी परंपरा को कार्यक्रम आवनारा तेवीस तारखेले अक्कलकुवा तालुका माणेवी ही कार्यक्रम है आयोजित केलो आहे. या कार्यक्रमाले आपो नंदुरबार जिल्हा तमाम आदिवासी जे पुंजारा आहे, पोलीस पाटील आहे, सरपंच आहे, समाज विविध क्षेत्रात काम करणार आहे, एके रूढी आणि परंपरा सामाजिक जतन वेळांदुजे आखीने तो कार्यक्रम आयोजन केलो आहे. ते बी आखा आदिवासी बांधवोने विनंती है कि या कार्यक्रम में उपस्थित राहते. बादान आपकी जय. जय आदिवासी, जय जोहार.